नवापूर नगर परिषदेचे नगराध्यक्ष, गटनेते, नगरसेवक, नेते भरतभाऊ गावीत यांचे खांडबारा ग्रामस्थांनी केलं सत्कार. माजी लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित यांच्या नेतृत्वाखाली मान्यवर सत्कार कार्यक्रम. नवापूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं 23 जागांपैकी 20 जागांवर नगराध्यक्षासह नगरसेवक निवडून आणत बहुमत प्रस्थापित केल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरतभाऊ गावित, नवापूर नगर परिषद निवडणुकीत जायंट किलर ठरलेले नगर परिषद गटनेते नरेंद्रभाऊ नगराळे, नगराध्यक्ष जयवंत जाधव यांचा यथोचित सत्कार माजी लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित यांच्या नेतृत्वाखाली भाऊसाहेब भरतभाऊ गावित यांच्या वाडीत सत्कार समारंभाचा छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अनुसूचित जाती प्रवर्गातील प्रभाग क्रमांक 9 मधून सर्वात जास्त मताधिक्यानं निवडून आलेले तसेच हक्काचे नगरसेवक गटनेते नरेंद्रभाऊ नगराळे, नेते भरतभाऊ गावित, नगराध्यक्ष जयवंत जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष मनोहर जगत नगराळे, अमृत लोहार यांची भेट घेत पुष्पगुच्छ, शाल देत यथोचित सत्कार करण्यात आला होता. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरतभाऊ गावित यांनी खांडबारा ग्रामस्थांची आस्थेवाईकपणे विचारपूस करत आपुलकीनं संभाषण करत उपस्थित ग्रामस्थांचं मन जिंकलं. यावेळी माजी लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित, ज्येष्ठ नागरिक राजेंद्र अग्रवाल, सुरेश चौधरी, दिलीप जाधव, हरीश चौधरी, धनराज मंडलिक, गणेश पाडवी, खलील बेलदार, रुबाब खाटीक, अशफाक खाटीक, बबलू खाटीक, रामसिंग गावित, प्रतीक पाटील, दिनेश अहिरराव यांच्यासह खांडबारा गावातील ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर.